ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहरातून जाणाऱ्या कर्जत पुणे या महामार्गावर सध्या बदलापूर शहरात सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. मात्र हे काम गेल्या दोन महिन्यांपासून अतिशय संथगतीने सुरू आहे. इथे रस्ता खोदून दहा ते पंधरा दिवस उलटून जातात, मात्र तिथे काँक्रिटीकरण करण्याचं काम केलं जात नाही. त्यामुळे वर्दळीच्या या रस्त्यावर अनेकदा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. शिवाय गाड्या कलंडून अपघातही होत आहेत. त्यामुळे अर्धवट रस्ता वाहन चालकांसाठी डोकेदुखीचा ठरतोय. तसेच ज्या ठिकाणी काँक्रिटीकरण झालंय तिथे सुरक्षेसंदर्भात कोणतीच काळजी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे वाहन चालकांना अंदाज येत नसल्यानं गाड्या अडकतात. आता हा रस्ता लवकरात लवकर तयार करून अपघात आणि वाहतूक कोंडीतून सुटका करावी अशी मागणी वाहन चालक करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.